Nandura तालुक्यातील Naygaon येथे एका घराच्या टीन शेडवर एका दिवसाचं पुरुष जातीचं मृत अर्भक आढळून खळबळ उडाली आहे. माहिती मिळताच नांदुरा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून अर्भक कुणी आणि कसा टाकला याचा तपास सुरू आहे. नांदुरा तालुक्यातील Naygaon गावात एक हृदयद्रावक घटना उघडकीस आली आहे. दिनांक एक डिसेंबर रोजी गावातील काही मुले पतंग उडवत असताना शेजारच्या घराच्या टीनशेडवर एक नवजात पुरुष जातीचं अर्भक मृतावस्थेत दिसून आलं. ही माहिती समजताच गावभर चर्चेला उधाण आलं आणि वातावरण शोकाकुल झालं. तात्काळ पोलीस पाटील बाजीराव इंगळे यांनी नांदुरा पोलिसांना याबाबत कळवलं. ठाणेदार जयवंत सातव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक आणि फॉरेन्सिक टीम घटनास्थळी दाखल झाली. प्राथमिक तपासणीत अर्भक अंदाजे एका दिवसाचं असल्याचं समोर आलं. ओम साई फाउंडेशनच्या सहकार्याने अर्भकाला मलकापूर येथील सामान्य रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलं. या प्रकरणी पोलीस पाटील यांच्या तक्रारीवरून अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अर्भक कुणी, कधी व कोणत्या कारणाने येथे फेकून दिलं याचा तपास सध्या नांदुरा पोलिसांकडून सुरू आहे. पोलीस कर्मचारी चिखलकर या तपासाचे प्रभारी असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज, हालचाली आणि संभाव्य संशयितांचा शोध घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. Naygaon सारख्या शांत गावात घडलेली ही घटना अनेक प्रश्न निर्माण करते आणि गावकरीही या प्रकाराने संतप्त झाले आहेत. पोलीस लवकरात लवकर सत्य बाहेर आणतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.